मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा दरम्यान प्रभावी विस्तार होण्याच्या दृष्टीने तसेच विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता विकसित करण्यासोबतच अध्ययन, अध्यापन, प्रशासन यात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पर्यावरण संवर्धनाची जाणीव, सार्वजनिक व वैयक्तिक स्वच्छता, चांगले आरोग्य तर राष्ट्रीय एकात्मतेची भावना जपण्यासाठी तर शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबविले जात आहे. मात्र संग्रामपूर तालुक्यातील लाडनापूर गावात मात्र दिनांक 14 फेब्रुवारी रोजी काँग्रेसची जनसंवाद अभियान यात्रा निघाली असता काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना जिल्हा परिषद शाळेची अवस्था दिसली. शाळेच्या समोरच्याच भिंतीला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेचे बोर्ड हे तर लागले होते, मात्र शाळेच्या आवारात सर्वत्र घाण पसरली होती. कशाबशा अवस्थेत पाण्याची टाकी दिसून आली. शाळेसमोरील गटारांची दुर्गंधी पसरत असताना अशावेळी शाळकरी मुलांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे राज्य सरकार मुख्यमंत्री माझी शाळा अभियान राबवत असताना शाळा प्रशासन मात्र ही बाब गांभीर्याने लक्षात न घेता फक्त कागदावरच घोडे नाचवत आहे, एवढे मात्र निश्चित. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
गावामध्ये येत असताना प्रत्येक बाबीचं आम्ही या ठिकाणी अवलोकन करीत आहेत, सर्वेक्षण सुद्धा आम्ही करत आहोत. त्याचबरोबर लोकांच्या म्हणजे शेतकरी असो, शेतमजूर असो, बेरोजगार असो, शिक्षित असो, लहान मुलगा असो आणि वृद्ध यांचं प्रत्येकाचं आम्ही ऐकून घेत आहे किंवा परिस्थिती जे सध्याची जी परिस्थिती चालली ती कशा पद्धतीची आहे. तर चालता चालता आम्हाला प्रत्येक गावामध्ये शाळा दिसते आणि शाळेच्या बाहेर एक मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अशा पद्धतीचं बोर्ड लावलेलं आहे की हे जर शाळेची जर हालत जर पाहिलं तर शाळेवर टीन बरोबर नाही आहे, तिच्या मुडेला पडलेल्या आहेत. ती शाळेची इमारत कधी पडेल हे सांगता येत नाही, टाक्यामध्ये पाणी नाही आणि यांना सुंदर शाळा अपेक्षा काय आहे, अपेक्षित काय आहे यांना सुंदर शाळेची. त्यांचं अभियान हे 15 फेब्रुवारी 2024 पर्यंत चालणारं अभियान होतं. आज 14 तारीख आहे. आता ते उद्याच्या दिवसात त्या अभियानामध्ये काय करणार आहेत? मुख्यमंत्र्यांनी या शाळेसाठी काय कोणता निधी पाठवला? त्याची रंगरंगोटी नाही आहे, सुंदरता, बिल्डिंगची सुंदरता नाही आहे. या ठिकाणी विद्यार्थी शिकणार कसा हा एक मोठा प्रश्न आहे. या पोस्टरबाज महाराष्ट्र सरकारचं काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निंदा करून त्यांचा या ठिकाणी निषेध नोंदवतो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराष्ट्र शासनाचा.